बीड लोकसभा निकालाच्या संदर्भामध्ये बीडमधून ॲडव्होकेट नारायण सिरसट आणि अमर नायकवडे यांनी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या खासदारकीला आव्हान देणारी ही याचिका आहे. याचिकाकर्ते नारायण सिरसट, ॲडव्होकेट नारायण सिरसट हे आपल्या सोबत आहेत. आपण पाहूया की या याचिकेमध्ये जी काही याचिका दाखल केलेली आहे, या याचिका नेमकी कोणत्या मुद्द्यावर दाखल केलेली आहे, नेमका आक्षेप त्यांनी काय घेतलेला आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की ह्याच्यातले नेमके सविस्तर असे मुद्दे नेमके काय आहेत जेणेकरून त्या मुद्द्यावरती त्यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
हा, नेमका आम्हाला सांगा की ही याचिका कोणत्या मुद्द्यावर दाखल केलेली आहे?
तर या याचिकेमध्ये ज्यावेळेस निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बूथ निर्माण केलेले आहेत बीडमध्ये 6 अबकड म्हणून, म्हणजे 100 बूथ क्रमांक सांगतो तुम्हाला मी त्याच्या लगेच.
हा,
बूथ क्रमांक आहेत बघा 186 ए, 130, 139, 140, 170, 190, 12 ए असे एकूण 7 बूथ तयार केले. ते बूथ तयार करताना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी राजपत्रामध्ये प्रसिद्धी करावी लागत असते ती, आणि मुदतीच्या आत त्यांनी बेकायदेशीरपणे हे बूथ निर्माण केले. हे बूथ निर्माण करण्यात म्हणजे हे बेकायदेशीरच बूथ निर्माण झाले.
हे बूथ नेमके जे आहेत ते 7 बूथ हे कुठले आहेत? नेमकं शहरातले आहेत का कुठले?
हे बीडमधले 6 आहेत आणि माजलगावचे एक आहे.
माजलगावचं कुठलं आहे ते?
माजलगाव शहरातलंच आहे, बरोबर शहरात.
प्रॉपर शहरामधलं आहे. ओके. त्याच्यातले जे मुद्दे आहेत, नेमका आक्षेप घेणारे आणखी मुद्दे काय आहेत नेमके?
हा, दुसरा मुद्दा आहे की त्यांनी शपथपत्रामध्ये कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर पद आहे ते त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला नाही.
हा.
ते स्वतः कारखान्याचे 2 कारखान्याचे डायरेक्टर आहेत किंवा त्याचे संचालक आहेत, त्यांनी ते शपथपत्रात उल्लेख करणं गरजेचं होतं. त्यांनी शपथपत्रात फक्त मांडणी केली की मी शेती आणि दुग्ध व्यवसाय करतो. शेती आणि दुग्ध व्यवसाय करणारा माणूस सरासरी 200 कोटी रुपयाच्या पेक्षा जास्त माणूस तो करू शकत नाही. तो म्हणजे एकतर 2 कारखान्याचा संचालक आहे, त्यांनी त्याच्यातली माहिती दडवलेली आहे.
आता
परत 900 मताचा तफावत आहे जवळपास, म्हणजे पूर्ण जे काउंटिंग झालेलं आहे त्याच्यामध्ये झालेल्या काउंटिंगमध्ये निर्णय दिलेल्या काउंटिंगमध्ये 900 मताचा तफावत आहे.
म्हणजे जे काही मतदान झालं एकूण, ते एकूण मतदानामध्ये आणि मतमोजणीत आलेल्या मतामध्ये या दोन्हीमध्ये 900.
हो, मतामध्ये तफावत आहे. हो, 900 मताचा तफावत आहे काउंटिंगमध्ये.
अच्छा, म्हणजे ते पण एक महत्वाचा मुद्दा आहे याच्यामध्ये.
त्यांनी आपल्याला पत्र पण दिले किंवा 900 मताचा तफावत आहे म्हणून.
मग नेमकं हे तफावत काय आहे, नेमकं भानगड काय आहे, जनतेला उत्सुक आहे की 900 मताचं नेमकं काय घोळ आहे?
ते प्रशासनानं त्यांनाच माहिती काय झालेलं आहे, आपल्याला नाही सांगता येणार.
अच्छा
पण त्यांनी आपल्याला लिखित स्वरूपात दिले किंवा हे 900 मतदान कमी आहे म्हणून झालेल्या मतदानापैकी.
अच्छा, बरं, ओके. दुसरा याच्यामधला मुद्दा आहे की आणखी आपण याच्यामध्ये बरेचसे मुद्दे मांडलेले आहेत.
पोस्टल मतदानाचा एक विषय आहे.
हा, पोस्टलचा त्याचा काय नेमकं?
तर त्यांनी ज्यावेळेस निवडणूक निर्णय अधिकारी आहेत जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी सांगितलं की 4,500 मतदान झाले, पण प्रत्यक्षामध्ये 1166 56 मतदान बाद केले.
हो, हा, अच्छा
ते कशाच्या आधारे बाद झाले त्याचा खुलासा नाही केला.
अच्छा
आणि 3600 मतदानाच फक्त हे झाले, मग 4,500 मतदान झालं होतं तर मग ते आकडा त्याच्यामध्ये पण तफावत आहे. आणि एक म्हणजे IAS अधिकाऱ्यांनी बाईट देणं मीडियाला आणि त्याच्यामध्ये आणि बोलण्यामध्ये तफावत असणं खूप दुरावा आहे.
हो हो, फरक पडतो. अच्छा, आणखी काय असे मुद्दे आहेत की जेणेकरून आता ह्या मुद्द्यावरती ही याचिका आपण जी दाखल केलेली आहे, ते आणखी एखादा मुद्दा असा आहे की त्या मुद्द्यावरती त्या मुद्दा त्याच्यामध्ये सहभागी आहे की त्याचा समावेश केलेला आहे आपण, आणखी काही असे मुद्दे आहेत का? एक झाला त्याच्यामधला तफावतचा, मतदान झालेलं मतदान आणि काउंटिंग झालेलं मतदान.
हो,
दुसरा मुद्दा त्यांचे जे काही शपथपत्र त्यांनी दाखवलं त्याच्यामध्ये त्यांनी मॅनेजिंग डायरेक्टर जे पद आहे कारखान्याचं ते त्यांनी त्याच्यातून लपवून ठेवलेलं आहे किंवा दाखवलेलं नाही, हे दुसरा मुद्दा.
दाखवलं नाही. हा, दाखवलेलं नाही.
आणि तिसरा मुद्दा जे आहे ती पोलिंग बूथचा मुद्दा आहे, जे की पोलिंग बूथ 7 पोलिंग बूथ असे तयार करण्यात आले की ते अचानक करण्यात आले, जे काही नियमानुसार नाही आहेत, जे बेकायदेशीर आहेत.
पोलिंग 3 दिवस अगोदर. हा, बेकायदेशीर.
असे 3 मुद्दे. आणि चौथा मुद्दा अजून कोणता आहे का याच्यामध्ये?
तो तफावत जी आहे ह्याची मतदानाची तफावत, तो एक मुद्दा आहे.
हा, मतदानाची तफावत, तो एक मुद्दा आहे. आणि पोस्टलचा एक आहे मुद्दा.
बाकी पोस्टल मतदानाचा एक मुद्दा आहे.
अच्छा,
हे सगळे हे फक्त प्रशासनाच्या विरोधात आणि संबंधित उमेदवाराच्या विरोधातले मुद्दे असल्यामुळे आम्ही त्यांच्याच विरोधात पिटिशन दाखल केलं.
हो. आता खासदार बजरंग सोनवणे आहेत, यांच्या बाबतीतले कोणते मुद्दे आहेत विरोधातले? एक मॅनेजिंग डायरेक्टरचा जो आहे तो एक मुद्दा, दुसरा आणखी काय मुद्दे त्यांच्या विरोधातले जेणेकरून त्यांच्यावर तुम्ही आक्षेप घेतलेला आहे?
तो एक आहे. त्यांनी शपथपत्रामध्ये स्वतः दुग्ध व्यवसाय आणि शेती व्यवसाय दाखवलेला आहे आणि त्याच्यामध्ये शपथपत्रामध्ये देताना त्यांनी मॅनेजिंग डायरेक्टर पद हे आहे असं त्यांनी दिलेलं नाही.
हो,
2 कारखान्याचे ते स्वतः चेअरमन आहेत, त्यांची स्वतःची बँक आहे आणि त्यांची जी एकूण संपत्ती जर बघितली नाही, बँकेचे चेअरमन त्याच्याबद्दल आम्हाला डिटेल माहिती नाही भेटलेली.
बँकेचे चेअरमन आहेत का ते? फक्त त्यांच्या मालकीचे आहे
हा, त्यांच्या मालकीचे आहे हे आपल्याला माहिती आहे, संचालक असू शकतो घरातला.
किंवा कोणीतरी संचालक असू शकतो त्याच्या घरातला. ओके,
आणि कारखान्याचे जे चेअरमन आहेत त्याच्यामध्ये त्यांनी आणि 2 कारखान्याचा मालक एवढ्या कमी प्रॉपर्टीचा हे असू शकत नाही.
अच्छा, प्रॉपर्टी जास्त असू शकते, म्हणजे प्रॉपर्टी कमी दाखवली,
आणि शासनाकडून ज्यावेळेस बँके कारखान्याला लोन घेतलं जातं त्यावेळेस शासन त्याचं हे राहतं ना, म्हणजे शासनानं जिम्मेदारी घेतली असते लोन भरण्याची.
जिम्मेदारी घेतली. अच्छा,
आणि असं काही नाही की आम्हीच पहिलं पिटिशन दाखल केलेलं आहे.
हो,
याच्या अगोदर जे लोकसभेचे उमेदवार होते प्रीतम गोपीनाथ मुंडे, त्यांच्या विरोधात पण 2 पिटिशन दाखल झाले होते.
ओके ओके. त्याच्यात काय झालं नेमकं?
त्या एका पिटिशनमध्ये ऍडमिशनच्या स्टेजलाच की ते नामंजूर झालेलं आहे.
हो, बरं, ओके.
जसे की आमची काल सुनावणी झाली तशी ती आम्ही हे पिटिशन जुलैमध्ये दाखल केलेलं आहे.
कधी हे पिटिशन कधी दाखल झालेले आहे?
हे जुलै महिन्यामध्ये दाखल केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे मतमोजणी झाल्यानंतर किती दिवसामध्ये?
हा, मुदतीच्या 45 दिवसाच्या आतच पिटिशन दाखल करावं लागतं, ते आम्ही मुदतीत <coughs> दाखल केलेलं आहे.
ओके, म्हणजे जनतेला सांगायला हरकत नाही की हे पिटिशन आज दाखल नाही, हे मतदान झाल्यानंतर 45 दिवस जो काही नियम आहे किंवा त्या नियमानुसार दाखल झालेला आहे आणि ते जुलै महिन्यामध्ये दाखल झालेलं आहे.
हो,
म्हणजेच हे पिटिशन जुनं आहे. आणि विशेष म्हणजे हे पिटिशन जुनं असलं तरी त्या पिटिशनची सुनावणी काल म्हणजेच शुक्रवारी सुनावणी झालेली आहे.
शुक्रवारी
आणि त्यानुसार जे काही प्रतिवादी आहेत प्रतिवाद्यांना खासदार बजरंग सोनवणे त्याबरोबरच प्रशासकीय जे काही सहभागी आहेत, फक्त बजरंग सोनवणेच ना?
नाही, एकच प्रतिवादी. हा, एकच प्रतिवादी.
अच्छा, तर बजरंग सोनवणे जे प्रतिवादी आहेत त्यांना नोटीस बजावलेली आहे आणि पुढची सुनावणी कधी आहे ते त्याच्याबद्दल एक थोडीशी माहिती सांगा.
पुढची सुनावणी त्यांना आता 24 तारखेला आहे बघा.
अच्छा,
ज्यावेळेस कोर्टानं आदेश दिला त्याच्यामध्ये समोरच्या कोर्टाला तथ्य वाटल्याशिवाय ते आदेश देत नाही.
हा, देत नाहीत. अच्छा,
24/10/2024 ही तारीख आहे पुढची.
24 ऑक्टोबर.
हा, 24 ऑक्टोबर.
अच्छा,
आणि तथ्य असल्याशिवाय कोर्ट नोटीस इश्यू करीत नाही.
इश्यू करत नाही.
आणि जनतेचा रोष असा की फक्त बजरंग सोनवणे हा सोनवणे यांच्या विरोधात तुम्ही पिटिशन दाखल केलंय की आम्ही जातीवादाचा किंवा इतर विषयावर केलेलं नाही.
हा.
ते आम्ही प्रशासनामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने जे काही गैरमार्गानं जे काम केलेलं आहे त्यांच्या विरोधामध्ये आमचा रोष आहे, प्रशासनाच्या विरोधात आमचा रोष आहे.
अच्छा. ओके.
शेवटी प्रशासनाच्या विरोधात जाणं म्हणजे त्यांना पार्टी करणं गरजेचंच आहे.
हो. ओके. आता ह्याच्यामध्ये जी काय तुम्ही याचिका दाखल केलेली आहे, नेमकं या याचिकेमध्ये काय अपेक्षित आहे किंवा काय निकाल अपेक्षित आहे तुम्हाला?
या याचिकेमध्ये ते बूथ कॅन्सल होते, ते कॅन्सल होते, कॅन्सल होते.
7 बूथ जे आहे तिथं मतदान ते कॅन्सल, ते किती मतदान झालेलं आहे सरासरी अंदाजे तिथं?
4,500 मतदान झालेले 7 बुथावर
नाही, वंचित आपण त्याच्यात म्हटलेलं की 4261 हे वंचित, हा, आणि झालेलं मतदान किती आहे?
वंचित राहिले, झालेलं तेवढंच मतदान आहे. हा हा आणि कमी असू शकतं समजा.
तेवढंच मतदान आहे. अच्छा, किंवा थोडं बहुत कमी जास्त असू शकतो. हा.
आणि जवळपास 7 बुथाचं 7,000 जरी मतदान पकडलं, हे तफावतीचं आहे.
हो.
पोस्टल मतदान कशामुळे बाद केलं त्याचे पण कारण द्यावं लागते, ते पण कारण नाही दिलेले.
हो. कारण नाही.
आणि म्हणजे तफावत आहे ती 900 मताची आहे आणि निर्णय अपेक्षित आहे.
जी काही तफावत आहे ती 900 मताची, तर ते त्या बाबतीमध्ये सुद्धा निर्णय अपेक्षित आहे.
त्यांनी निवडणूक म्हणजे काय असतं की एकदम कटक्ष पारदर्शकपणे झालेला तो निर्णय असतो.
हा.
यांनी त्या 900 मताची तफावत होणं म्हणजे हा खूप मोठा बीड जिल्ह्याच्या प्रशासनाच्या विरोधामध्ये खूप मोठा विषय आहे.
अच्छा.
एक IAS अधिकारी, तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, निवासी उपजिल्हाधिकारी ह्या संपूर्ण याच्यामध्ये 900 मत म्हणजे तफावत होणं हा खूप मोठा गंभीर गंभीर विषय आहे.
नेमका आता अपेक्षित निकाल काय आहे किंवा नेमकं तुम्हाला काय वाटतं की या प्रकरणामध्ये काय निकाल लागू शकतो, असं तुमचं काय मत आहे या बाबतीमध्ये?
माझं मत आहे की ते बूथ रद्द होणार, कारण ते शासनाच्या अधिसूचनाप्रमाणे झालेले नाहीत.
हो. नाही. हा.
ज्यांनी परमिशन घेऊन किंवा निवडणूक निर्णय आपलं महाराष्ट्राचे जे निवडणूक आयोग आहे त्यांची पण परमिशन घेणे गरजेचं असतं.
हो.
त्यांनी निवडणूक आयोगाची परमिशन न घेता हे बूथ नवीन निर्गमित केलेले आहेत आणि त्याची राजपत्रामध्ये प्रसिद्धी होणे गरजेचंच आहे.
अच्छा. हा.
राजपत्र न करता त्यांनी प्रसिद्धी दिली, 3 दिवस अगोदर प्रसिद्धी दिलेली. संपूर्ण हे जे बूथ निर्गमित केलेले ते बेकायदेशीरच आहेत.
अच्छा.
ते बूथ बेकायदेशीर झाल्यानंतर कोर्ट मान्य न्यायालयात जे काही निर्णय द्यायचे देईन.
तर खासदारकी असं एक म्हटलं जातं की याचिका तुम्ही दाखल केली, पण याचिका दाखल केल्यानंतर
आणि माझा आणि भाजपचा काही संबंध नाही. मी फक्त एक मतदार आहे आणि बीड जिल्ह्याचा मतदार आहे. त्या जिथं मी मतदान केलंय त्या म्हणजे त्यांच्या विरोधात पिटिशन दाखल करण्याचा मला अधिकार आहे. जेवढे खासदाराला अधिकार आहेत तेवढे मला पण आहेत.
हो. हो. नागरिक म्हणून.
नागरिक म्हणून मला अधिकार आहेत.
ओके.
लोकशाहीने तेवढे अधिकार मला दिलेले आहेत.
ओके. आता ह्याच्यामधलं असं म्हटलं जातं की याचिका दाखल झाल्यानंतर बजरंग सोनवणे यांची खासदारकी धोक्यात येणार आहे किंवा त्यांची खासदारकी रद्द होऊ शकते अशी चर्चा आहे. नेमकं याबद्दल तुम्हाला काय वाटतं की याचिकेमध्ये निकाल नेमका काय अपेक्षित आहे?
आमच्याकडे कागदपत्राचे पुरावे आहेत, आम्ही ते कोर्टात सादर केलेत. मान्य न्यायालयाला जर वाटलं किंवा हे 7 बूथ कॅन्सल करायचे आणि त्याच्यावरचं मतदान कॅन्सल करायचंय तर खासदारकी त्यांची जाऊ शकते. कोर्ट निर्णय देणार ना त्या बाजूला. हो.
हे होते ॲडव्होकेट नारायण सिरसट, जे याचिकाकर्ते आहेत. उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर औरंगाबाद खंडपीठामध्ये त्यांनी याचिका दाखल केलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की याचिका दाखल करताना आमच्याकडं सक्षम असे पुरावे आहेत आणि पुरावे आम्ही हे न्यायालयामध्ये देणार आहोत किंवा त्यांनी दिलेले आहेत आणि त्यानुसार जे काही सुनावणी होईल ती सुनावणी किंवा कोर्ट जे निर्णय देईल, निकाल देईल, तो निकाल आम्हाला मान्य आहे. त्यामुळे आपण पाहूया की नेमकं निकाल न्यायालय काय देणार आहे. एकंदरीत बीड जिल्ह्यासह महाराष्ट्राचं लक्ष या निकालाकडे लागलेलं आहे. महाराष्ट्र टुडेसह अशोक खाडे, बीड.